जालना शहरातील गरिबांच्या मागे न लागता मोठ्या लोकांच्या बिल्डिंगा पाडा, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांचे महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे मागणी. जालना शहरातील गांधी चमन ते छत्रपती संभाजी उद्यान ते गांधी चमन ते रेल्वे स्थानक आणि नवीन जालना भागात महानगरपालिकेने गोरगरीब टपऱ्या, पानटपऱ्या अतिक्रमण केलं असून मोठाल्या बिल्डिंगाने पाडताना छोट्या मोठ्या व्यावसायिकांचं अतिक्रमण काढणं सुरू आहे. या प्रकरणी मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे आक्रमक झालेत. अतिक्रमणाच्या नावाखाली करोडो रुपयांचा निधी महापालिकेच्या आयुक्त संतोष खांडेकर यांच्या खात्यावर येत असल्याचा आरोप मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी दिनांक 7 जुलै रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे केला आहे. जालना शहरातील गोरगरिबांच्या नागरिकांच्या मागे न लागता मोठ्या बिल्डिंग पाडा, मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांची महानगरपालिकेकडे मागणी.
महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र निर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. आज रोजी आम्ही बघत आहोत, आयुक्त साहेब व त्याचे अधिकारी व कर्मचारी हे लोकांवर अतिक्रमणाच्या नावाखाली एवढा अन्याय करतात. मागेही मी सांगितलं होतं की हे अतिक्रमण तुम्ही करा, आम्ही यायला कोणाला पाठीशी घालत नाही आहे. पण आम्ही तुम्हाला वारंवार सांगूनही तुम्हाला असं आमच्या असं लक्षात येत आहे की तुम्हाला मोठ्या लोकांवर कोणत्याही कारवाई करायची नाही आहे. तुम्ही काल आम्ही पाहिलं, तुम्ही चमन ते शनी मंदिर, चमन ते रेल्वे स्टेशन, नवीन जालना ह्या भागात तुम्ही नुसतं काय केलं, रोडवरच्या हातगाड्या, पानटापऱ्या, लोकांचे कोणाचे आलेले बॅनर, बोर्ड हे काढले. ठीक आहे, मान्य आहे, आमची याच्यावर दुमत नाही. पण तुम्ही मोठ्या मोठ्या बिल्डिंगाला कधी तुम्ही विचारलं का हो, तुम्ही एवढं मोठं दुकान टाकलं, तुझी पार्किंग कुठे आहे? एवढं मोठं तू तुझं हे टाकलं, तुझं त्या पार्किंगची सुविधा कुठे आहे? तुझं संडास बाथरूम कुठे आहे? मग तुम्ही ऐकता साहेब, अतिक्रमण काढायचं आहे तर ह्या बाकीच्या लोकांना तुम्ही कवरक पाठीशी घालणार आहे आणि का बरं पाठीशी घालताय? यायचे काय, यायच्याकून तुम्हाला काय देवाणघेवाण चालतंय का? का तुमच्या कर्मचाऱ्याला चालतंय? आमचा तुमच्यावर असा आरोप आहे की तुमच्या व तुमच्या कर्मचाऱ्याला हा अतिक्रमणाच्या नावाखाली लाखो रुपयाचा, करोड रुपयाचा निधी जमा होत आहे पण तुमच्या पर्सनली अकाउंटवर. हे आमच्या असे निदर्शनास द्यायला लागलं आहे. आम्ही असा आरोप करतो, पण आम्ही तुम्हाला अजून एक संधी देतोय. तुम्ही तात्काळ हे मोठे मोठे अतिक्रमण जे बी तुम्हाला दिसत आहेत, अहो तुम्ही रोडाच्या जिथं त्याचा प्लॉट खतम होतो तिथून त्याच्या पायऱ्या कशा चालू होत्या हो? त्याला मागं तुम्ही सरकारची ताकीद देत नाही. तुम्ही बांधकाम परवाने देते कसे? तुमच्या बांधकाम परवान्याचे काय दुरुपयोग करतात त्या तुमच्या लक्षात कसं येत नाही? तुमचे SI झोपलेत का? तुमचे इंजिनियर झोपलेत का? तुमचे अधिकारी झोपलेत का? आमचा तुमच्यावर आरोप आहे, तुम्ही ह्या गरिबाला सतवणं बंद करा. कारण तुम्हाला पाडायचंच आहे तर मोठ्या मोठ्या लोकांच्या पाडा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. मोठ्या मोठ्या लोकांच्या पाडा तुम्ही. अहो मोठ्या लोकांच्या तुम्ही पाडल्या तर देव बी तुम्हाला आशीर्वाद देईन, एवढं लक्षात ठेवा.
आणि अगर तुम्ही असे गरिबाला अन्याय करताल, महाराष्ट्र निर्माण सेना सदैव तुमच्या विरोधात बोलाल, सदैव हे करेन, कारण की आम्ही लोकांसाठी भांडणार पक्ष आहे, आम्ही लोकांसाठी झगडणार पक्ष आहे. आता आमच्या शिगेचा बांध हे तुटायला आलेला आहे, म्हणून आमची तुम्हाला परत विनंती आहे, तुम्ही तत्काळ हे लोकांचे अतिक्रमण बी, मोठ्याल्या लोकांचे बी अतिक्रमण पाडताल, ही तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो. थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.